मुंबई आणि कोकणासह कोल्हापूर जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुंबईत काल रात्री एक वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंतच्या सहा तासात विविध ठिकाणी तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. मुंबईत आजही जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
मुंबईमध्ये चा-, चांगली भारी बा-, पावसाची सुरुवात कालपासून झालेली आहे आणि रात्री जर बघितलं तर रात्री दोनपासून सकाळी साडेपाच वाजेपर्यंत दोनशे सत्तर मिलीमीटर रेनफॉल ऑलरेडी रो-, रेकॉर्ड झालेला आहे. आणि आज पण मुंबईमध्ये हेवी टू व्हेरी हेवी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आज मुंबईसाठी आपण ऑरेंज अलर्ट ठेवत आहोत आणि उद्यापासून थोडीशी आ-, इंटेन्सिटी कमी होईल म्हणून उद्या मुंबईसाठी येलो अलर्ट राहील. आणि जी पावसाची जी, अ, नॉर्मल असतात, जे आज ॲज ऑन डेट जे असतात ते सहाशे मिलीमीटर पाऊस व्हायला हवा असतो, तेवढा पाऊस मुंबईमध्ये झालेला आहे. तर पाऊस मुंबईमध्ये नॉर्मल पाऊस आत्तापर्यंत जो व्हायला पाहिजे तो झालेला आहे.
मुंबईत रात्रभर झालेल्या संततधार पावसामुळे रेल्वे, रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला होता. मात्र आता बऱ्याच ठिकाणी पावसाला उतार पडल्यानं आणि पाण्याचा निचरा होऊ लागल्यानं स्थिती पूर्वपदावर येऊ लागली आहे. रात्रीपासून झालेल्या पावसानं मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. अतिवृष्टीमुळे मध्य रेल्वेवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे स्थानकादरम्यानची वाहतूक काही काळासाठी ठप्प झालेली जलदगती रेल्वे सेवा आता धीम्या गतीनं सुरू झाली आहे. तसंच लांब पल्ल्याच्या गाड्या देखील हळूहळू मार्गस्थ होत आहेत. दादर आणि माटुंगा स्थानकादरम्यान पाणी साचल्यानं पश्चिम रेल्वेच्या गाड्या दहा मिनिटं उशिरा धावत आहेत. पाण्याचा निचरा करण्यासाठी उच्च क्षमतेचे जलपंप वापरले जात असून रेल्वे कर्मचारी परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. मुंबईत सायन, कुर्ला, विद्याविहार, दादर तसंच अंधेरी या सखल भागात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. पश्चिम द्रुतगती महामार्गावरही विलेपार्ले आणि अंधेरी इथे वाहतुकीची कोंडी झाली आहे. मुंबईत आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या तसंच सरकारी आणि खाजगी शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई विद्यापीठानं दूरस्थ शिक्षण अर्थात बहिःशाल विभागाच्या आज सकाळच्या सत्रात अकरा ते दोन या कालावधीतल्या नियोजित परीक्षा पुढे ढकलल्यात. या परीक्षा आता तेरा जुलैला होणार असल्याचं विद्यापीठानं कळवलं आहे. मुसळधार पावसामुळे कसाऱ्यापासून मुंबईकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाल्यानं नाशिकहून मुंबईला जाणाऱ्या पंचवटी एक्सप्रेससह अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्यानं प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली. त्याचप्रमाणे पुण्याहून मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या Deccan Queen, Pragati Express, Intercity, Indrayani Express आणि सिंहगड या गाड्या रद्द करण्यात आल्याची माहिती मध्य रेल्वेनं दिली. अतिवृष्टीमुळे संभाव्य पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी खबरदारी म्हणून राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या आठ तुकड्या ठिकठिकाणी तैनात करण्यात आल्या आहेत. ठाणे, वसई, घाटकोपर, कुर्ला, महाड, चिपळूण, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सातारा इथे ही पथकं तैनात करण्यात आली आहेत. याशिवाय अंधेरी इथे तीन आणि नागपुरातही एक पथक कर्तव्य बजावत आहे.